डेली SIP गुंतवणूक करावी का? फायदे काय आहेत आणि किती रकमेपासून सुरू करता येते? शेअर बाजारावर देशांतर्गत तसेच आंतरराष्ट्रीय घडामोडींचा थेट परिणाम दिसून येतो. तरीही म्युच्युअल फंडवरील गुंतवणूकदारांचा विश्वास दृढ आहे. विशेषतः इक्विटी फंडांमध्ये गुंतवणूक करणाऱ्यांची संख्या सातत्याने वाढत आहे. हे लक्षात घेता विविध सुविधा आणि पर्यायांसह म्युच्युअल फंड कंपन्या नवगुंतवणूकदारांना आकर्षित करत आहेत. त्यापैकीच एक आकर्षक पर्याय म्हणजे डेली SIP. SIP म्हणजे नियोजित आणि नियमित गुंतवणुकीचा एक मार्ग. पारंपरिक मासिक SIP व्यतिरिक्त आता गुंतवणूकदारांसाठी दररोज गुंतवणूक करण्याचीही सुविधा उपलब्ध झाली आहे. डेली SIP हा गुंतवणुकीचा एक लवचिक आणि छोट्या रकमेपासून सुरू होणारा मार्ग आहे, जो वेळोवेळी संपत्ती निर्मितीसाठी उपयोगी ठरतो. डेली SIPचे फायदे काय आहेत? कमी रकमेपासून सुरुवात. अगदी 10 ते 50 रुपयांपासूनही काही फंडांमध्ये डेली SIP सुरू करता येते. आर्थिक शिस्तीची सवय. रोजची गुंतवणूक केल्यामुळे बचत आणि गुंतवणुकीचा नियमित सराव होतो. मार्केट व्हॉलेटॅलिटीचा फायदा. बाजारातील चढ उतारांमुळे युनिट्सची सरासरी किंमत कमी होते. रुपी कॉस्ट ॲव्हरेजिंग. हळूहळू संपत्ती निर्माण. दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी डेली SIP प्रभावी ठरते. कोणासाठी उपयुक्त? डेली SIP हे विशेषतः अशा गुंतवणूकदारांसाठी फायदेशीर ठरते जे नियमित बचत करू इच्छितात, ज्यांना मोठ्या रकमेची भीती वाटते, जे गुंतवणुकीत सातत्य ठेवू इच्छितात आणि जे हळूहळू पण शिस्तबद्ध संपत्ती निर्माण करू इच्छितात.